छत्रपती संभाजीनगर येथे तिरुपती प्रिंट्स शॉपचे मोठ्या दिमाखात उद्घाटन सोहळा संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे. BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी सतीश लोखंडे यांच्याकडून. दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी जाधववाडी मार्केट, पिसादेवी रोड, छत्रपती संभाजीनगर येथे दनके परिवाराच्या वतीने तिरुपती प्रिंट शॉपचे उद्घाटन मोठ्या दिमाखात डॉक्टर अंबादास सकट सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विविध राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात मान्यवर उपस्थित होते. बी.डी. खोतकर, संजय गायकवाड, जितेंद्र बाबा जयस्वाल, उत्तमराव कांबळे, सुनील नाडे, ज्योती सुनील नाडे, राजूभाऊ अहिरे, संजयजी सांबाळकर, भाऊसाहेब पवार, सकलाल आगरे, दामू बर्डे, इक्बाल पठाण, रमेश मैत, अनिल काळे, योगेश जंगले, भाऊसाहेब काळुंके, विलास खोतकर, संदीप मानकर, समाधान वाणी, सोमनाथ इंचाळ, सचिन इंचाळ, ॲडव्होकेट तेजराव आवारे, ज्ञानेश्वर गायकवाड, साठे साहेब, हनवते साहेब, गणेशजी अंगद, नागेश गायकवाड, घाडगे साहेब, बाळू शेलार, बाळू खरात, आनंद शेजूळ, सूर्यभान आव्हाड, पोपट जाधव, सुनील मोटे, माधव खरात, अशोक कांबळे, प्रदीप घाडगे, महेश शेजवळ, नितेश शेजवळ, अक्षय घाडगे, राजेश बिरारे, दिनेश जगदने, पंकज कांबळे, अमोल भालेराव इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते व किशोर दनके व दनके परिवाराच्या वतीने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.